क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा परिषद पुणे, बाफनी इंग्लिश मीडियम स्कूल सोलापूर आयोजित यावर्षीच्या पुणे विभागस्तरीय शालेय डॉजबॉल स्पर्धा पंधरा व सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोलापूर या ठिकाणी पार पडल्या. त्यामध्ये विद्या विकास मंदिर निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर या विद्यालयातील सतरा व एकोणीस वयोगटाखालील मुलींच्या संघानं नेत्रदीपक कामगिरी करत अनुक्रमे पुणे शहर व सोलापूर संघाचा पराभव करत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी प्रवेश केला. सलग तीन वर्ष विभाग स्तरावर प्रथम येऊन हॅट्रिक करण्याचा आगळा वेगळा विक्रम विद्यालयातील मुलींनी आपल्या नावावर केला. विद्यालयाचे पर्यवेक्षक मुकुंदराव ढोकले यांनी ही माहिती दिली आहे. या विजेत्या विद्यार्थिनींना क्रीडा शिक्षिका बेबी चव्हाण व रमेश करपे यांनी मार्गदर्शन केले होते. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक क्रीडा शिक्षकांचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा शिरूर तालुक्याचे माजी आमदार सूर्यकांत पलांडे व संस्थेचे पदाधिकारी प्राचार्य रमेश जाधव, पर्यवेक्षक मुकुंद ढोकले, सर्व पालक व ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.